महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयाचा पहिला हप्ता असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये माता भगिनीच्या खात्यात जमा झाल्याने माता भगिनीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. ऐन रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच भारत मातेचे रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी प्रेम आदर व्यक्त करण्यासाठी श्री प्रतिष्ठानच्या वतीने शनिवारी शहरातील पूर्व भागातून अनेक ठिकाणी अभिनव उपक्रम घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नेहमी श्री प्रतिष्ठानच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार राख्या पाठवून दिल्या आहे. यावेळी पूर्व भागातील माता भगिनीने श्री प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा श्रीनिवास संघा यांना राखी बांधून आपले प्रेम व्यक्त केले. श्री प्रतिष्ठानच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून श्री प्रतिष्ठानने या उपक्रमातून महाराष्ट्राला एक प्रेमाचा संदेश दिला आहे. या कार्यक्रमाला श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संघा, देवा विटकर, तुषार जक्का, बालाजी श्री चिप्पा, ॲडव्होकेट संदीप संघा, संतोष दागडे, अंबादास कुडक्याल, लखन दागडे, सौ प्रियंका संतोष दागडे, पत्रकार अशोक सामल, वैजनाथ उघडे यांच्यासह श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्हाला चेल्लेला नमस्कार. आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपल्या सगळ्यांना तीन तीन हजार रुपये खात्यात जमा झालेले आहे, जेणेकरून आपल्या माता भगिनींना एक उप- उपहार म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्त महाराष्ट्र प्रदेशाचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व तसेच अजितदादा पवार यांनी राबवलेल्या उपक्रमामुळं आपल्या सगळ्या माता भगिनींना आपल्या खात्यात दीड हजार रुपये दर महिना येणार आहे. तसेच अजून एक उपक्रम, वर्षाला तीन गॅस आपल्याला फ्री देण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेस योजना राबवलेला आहे व तसंच भविष्यात आपल्या सगळ्या माता भगिनींना व समाजातील प्रत्येकांना शासनाचे योजने, जसं आज आपण लाडकी बहीण योजना प्रत्येकाला पोचलंय, येणाऱ्या काळात बी श्री प्रतिष्ठानना शासनानं जो जो योजना काढेल, हॉस्पिटल असू द्या, तुमचं बिडी कारखाने असू द्या, अशा कुठल्याही योजनेसाठी आम्ही.